नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे इंग्लिश भाषा शिकणे म्हणजे एक कला आहे. मी असं का म्हणतोय की कुठली कम्युनिकेशन स्किल ही सोपी नसते. स्किल जेव्हा आपण बोलतो तेव्हा तिथे एक मेहनत लागते, कष्ट लागतात, वेळ द्यावा लागतो, ती शिकावं लागतं ती गोष्ट. जेव्हा आपण स्किल हा शब्द वापरतो, जेव्हा आपण ऐकलं असेल तुम्ही स्किल वर्कर, स्किल वर्कर म्हणजे ते जे काम करणारे लोक असतात ती एक्सपर्ट असतात त्या गोष्टीमध्ये, म्हणून तिथे आपण स्किल हा शब्द वापरतो. तसं जे भाषेमध्ये सुद्धा आहे, भाषा एक कला आहे. कारण का इंग्लिश भाषेबद्दल मी का बोलतो ती कला आहे आपल्यासाठी, कारण आपली भाषा जास्त मातृभाषा ही मराठी आहे आणि मराठी भाषा आपण सहज शिकलेले आहोत. लहानपणापासून आपण आपल्या घरच्या लोकांबरोबर बोलत आलेलो आहोत. ते लोक आपल्याशी बोलायचे, मग आपण त्यांच्याशी बोलायचे, अशा प्रकारे आपण ती भाषा शिकलेली आहोत. पण इंग्लिश भाषा ही आपली भाषा नाही आहे. ती इंग्लिश लोक जेव्हा ब्रिटिश लोक आपल्या राज्यात आले, त्यांनी 200 वर्ष राज्य केलं आपल्या राज्यावर, आपल्या देशावर, आणि त्यांनी जबरदस्तीने ती भाषा शाळेमधून लागू केली. ती आपल्याला आता ती बोलावी लागते आहे, तिचा पाठपुरावा करावा लागतो. कारण त्याचं कारण काय, ती भाषा सध्या एक व्यावहारिक भाषा झाली आहे जगामध्ये. नुसती आपल्या देशात असती तर गोष्ट वेगळी होती, पण ती जगामध्ये आज व्यावहारिक भाषा आहे. तुम्हाला दुसऱ्या देशाशी जेव्हा जेव्हा संपर्क साधायचा असतो तर ते इंग्लिशमधूनच साधला जातो. त्यामुळे त्या भाषेला खूप महत्त्व आलेलं आहे. आणि आपल्या देशात तर खूपच महत्त्व आलेलं आहे, कारण सगळ्या गोष्टी आता इंग्लिशमधूनच चालायला लागल्यात, म्हणजे इंग्लिश भाषेमधून चालल्या. जसं तुम्ही नोकरी जर केलं तर तिथे सगळं जे काय डॉक्युमेंटेशन असतं, पेपर वर्क असतं, कुठलंही काम असतं ते इंग्लिशमधूनच चालतं. तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये जा आताच्या काळामध्ये, तुम्ही दहावी आधी पहिलीपासून इंग्लिश विषय जो सुरू होतो तो अगदी 15वी करा, त्याच्यानंतर तुम्ही MA करा, MCom करा, PhD करा, डॉक्टर व्हा, CA व्हा, वकील व्हा, काही व्हा, तुम्हाला इंग्लिश भाषेशिवाय पर्यायच नाही आहे. तर मला कधी कधी वाटतं, चला माझ्या वयाच्या माणसाने एक वेळ ते निभावून गेले, आता त्यांना तेवढी गरज वाटत नसेल कदाचित, कारण ते आता स्थिर झालेले आहेत, त्यांची मुलं मोठी झालेली आहेत. पण जी नवीन पिढी आहे त्यांच्यासाठी खूपच महत्वाची झाली आहे ही भाषा. कारण त्यांना जर ही भाषा येत नसेल तर ते कुठे काम करायला जातील किंवा त्यांना तशी चांगली पोस्ट मिळणार नाही, चांगलं नोकरी मिळणार नाही. कारण आपण मध्यमवर्गीय जी लोक आहोत ती जास्त करून नोकरीवर अवलंबून असतो. आपल्याकडे दुसरा काही मार्गच नाही. आपण धंदा जरी सुरू करायचा ठरवला एखादा बिझनेस, तरी आपल्याकडे भांडवल नसतं, पैसा नसतो.
हा, त्यामुळे आपण 80% देशातली लोक ही जास्त करून नोकरीवरच अवलंबून. आता शेतीवर पण अवलंबून राहण्याची परिस्थिती राहिलेली नाही. प्रत्येक शेतकऱ्याला आता काहीतरी जोडधंदा करावा लागतो. आता मी गावाला पण जातो, बघितलंय, लोक आता फक्त शेतीवर अवलंबून नाहीयेत आणि आमची कोकण साईडची तर अजिबातच राहिलेली नाहीत शेतीवर, कारण शेती तेवढी नसतेच आमच्या कोकणामध्ये तरी. त्यामुळे कोकणच्या मुलांनी तर 100% शिकायलाच पाहिजे इंग्लिश भाषा, कारण ते मोठे झाले का ते नोकरीसाठी मुंबईलाच येतात आणि मुंबईला आल्यानंतर मग त्याला कुठलंही काम करावं लागतं. जे काही मिळेल तिथे ते कामं करतात, कुठल्याही कंपनीतून, कुठल्याही फॅक्टरीमधून, आणि तिथे पगार खूपच कमी असतो. मार्केट एरियामधून, जसं मी आता राहतो तिकडे कपडा मार्केट आहे, तर तिकडे ते लोक, किती मुलं मी पाहिली जी गावावरून आली आहेत, सातारा, कराड, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र तिकडून पण आले आहेत. मराठवाडा वगैरे तिकडचे कमी दिसतात, असतील पण पण माझी भेट जास्त करून मी पश्चिम महाराष्ट्रातले लोक जास्त पाहिले आहेत. ते लोक इकडे नोकरीला, ते मग कुठलेही काम करतात, कारण त्यांचं शिक्षण कमी असतं, इंग्लिश त्यांना धड बोलता येत नाही, वाचता येत नाही, अशी परिस्थिती झाली आहे. त्यामुळे आणि मी काय बोलतो, चला तुम्ही आत्ताच्या माझ्या वयाच्या माणसांची गोष्ट वेगळी आहे, ते आता वय म्हणजे ते निवृत्तीला आले समजा, रिटायर होतील काही वर्षांनी. पण जी तरुण मुलं आहेत त्यांना तर इंग्लिश आलंच पाहिजे, कारण त्यांचं पूर्ण भविष्य त्यांच्या समोर आहे, त्यांचं करिअर त्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि त्यांनी जर नाही केलं तर आयुष्य गरिबीत काढावं लागेल त्यांना आणि ते नाही झालं पाहिजे असं मला वाटतं. आपल्या प्रत्येक मराठी मुलाला इंग्लिश बोलता आलंच पाहिजे. आणि ते आता मला वाटायला लागलं, जेव्हा मी एक वर्ष त्याचा अभ्यास केला, मी स्वतः बोलायला लागलो, त्यानंतर मला वाटायला लागलं इंग्लिश ही कठीण भाषा नाहीये. फक्त जे मी सांगतो ते तुम्ही जर कराल, रोज नियमित करणं खूप आवश्यक आहे. पण त्याला एक वर्ष तर नक्कीच लागणार. तुम्ही असं समजू नका की एक महिन्यात येईल किंवा 2 महिन्यात येईल. एक नियमितपणे केलं ना तर तुम्हाला ती भाषा येऊ शकते. नियमितपणाला खूप महत्व आहे, कन्सिस्टन्सी ज्याला बोलतो. नियमितपणे करत राहणे, करत राहणे, सोडायचं नाही. 2-4 दिवस गॅप पडला तरी हरकत नाही, पण ते एक प्रॅक्टिस जी बोलण्याची असते ती चालू ठेवायची आहे, ती सोडायची नाही काही झालं तरी आहे. ती जेव्हा तुम्ही चालू ठेवाल, ज्याला आपण बोलतो कन्सिस्टन्सी, मग ऑटोमॅटिकली तुम्हाला ती भाषा सोपी वाटायला लागते. कसं असतं माहित आहे, आता जेव्हा तुम्ही एखादं कामावर तुम्ही राहता, त्यानंतर 1-2 वर्ष ते काम केलं का तुम्हाला ते काम सोपं वाटतं, कारण ते रोज ते करता ना. तशीच भाषेचं पण आहे. ती भाषा जेव्हा तुम्ही रोज वाचाल वाचाल मोठ्या, मी मुद्दामून सांगत राहतो का मोठ्याने वाचा रोज बाबा 10 पेज कुठल्याही इंग्लिश पुस्तकातले किंवा रोज एक न्यूज पेपरातले 2-3 पानं इंग्लिश पेपरची बोलतोय मी, मोठ्याने वाचा, मोठ्याने वाचा, म्हणजे तुमच्या जिभेला ती सवय व्हायला पाहिजे आणि ते शब्द सोपे होत जातात. कारण ते शब्द हे सोपे, इंग्लिश भाषा सोपे शब्दांची आपल्याला सवय नाही आहे. ते जसे जोडाक्षरे आपली असतात तशा प्रकारचे ते शब्द असतात. जेव्हा तुम्ही रोज रोज ती मोठमोठ्याने वाचाल तेव्हा हळूहळू तुमच्या जिभेला सवय होईल आणि ते शब्दांची ओळख होत जाते. जेव्हा तुम्ही रोज रोज जेव्हा वाचता ना तेव्हा तिची त्या शब्दांची ओळख होत जाते. म्हणून माझ्या प्रत्येक व्हिडिओत मी मुद्दाम का परत परत रिपीट करतो, का जेव्हा मी रिपीट असं करेन आणि तुम्ही परत परत हे ऐकाल त्यानंतर तुम्हाला ती बोलण्याची किंवा करण्याची इच्छा होते. कुठलीही गोष्ट आपण एकदा ऐकतो आणि करायला लागत नाही, एवढं लक्षात ठेवा. मी आता मानसशास्त्राचा 2 वर्ष अभ्यास केलाय म्हणून मी तुम्हाला सांगतो, कुठलीही गोष्ट एकदा ऐकून माणूस करत नाही, त्याला ती पुन्हा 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 ऐकावं लागतं, मग त्याचं मन ते तयार होतं, हा आता आपण करूया. तसंच हे आहे. म्हणून मी पुन्हा पुन्हा इंग्लिश विषयाचे व्हिडिओ का बनवतोय, का माझं म्हणणं आहे की तुम्ही पुन्हा पुन्हा ते ऐका, मी जे रिपीट करतोय ते पुन्हा ऐका, पुन्हा ऐका, मग तुम्हाला ते आतून इच्छा होईल. खास तरुण मुलांसाठी माझं म्हणणं आहे, जे मराठी मीडियममध्ये शिकले त्यांच्यासाठी, का तुम्हाला जर तुमचं भविष्य चांगलं घडवायचं असेल तर इंग्लिश शिवाय पर्याय नाही. आता तर 10वी नंतर तुम्ही कुठल्याही कॉलेजला गेल तर इंग्लिश सगळे इंग्लिश विषयच असतात. आणि आताचं जग हे टेक्नॉलॉजी जशी वाढते, मशिनरीज येत आहेत आपल्या देशामध्ये, त्याच्यावरून सगळं इंग्लिशमध्येच होणार आहे पुढे. आणि तुम्ही जेव्हा शहरातून जा कामधंदे, आता गावाला तर कामधंदे मिळत नाहीत, त्यामुळे बरीचशी मुलं तरी मुंबईसारख्या ठिकाणी येतात किंवा आणि जी शहरं आहेत पुणे, नाशिक, त्या ठिकाणी जात असतात कामधंद्यासाठी. तर तुम्हाला जर चांगली नोकरी पाहिजे असेल तर तुम्हाला इंग्लिश बोलता आलंच पाहिजे. आणि जर तुम्ही धंदा सुरू केला तरी सुद्धा तुम्हाला जर धंदा वाढवायचा असेल तर इंग्लिश बोलता आलं पाहिजे, इंग्लिश वाचता आलं पाहिजे. का तो व्यवहार सुद्धा इंग्लिशमधूनच चालतो. काही तुम्ही जर कॉन्ट्रॅक्ट केले असतील बिझनेसमध्ये बोलता कॉन्ट्रॅक्ट करावे लागतात, तेव्हा पण ते सगळे इंग्लिशमधून असणार आहे. मग ते वाचून कळलं तर पाहिजे, तर तुम्ही डायरेक्ट तर सही करू शकत नाही त्याच्यावर. म्हणून तुम्हाला ते इंग्लिश येणं खूपच आवश्यक झालं आहे. त्यासाठी मी पहिलं सांगतो तुम्हाला, पहिली गोष्ट एक करा की इंग्लिश ही मोठ्याने वाचायला सुरू करा. जी पुस्तकातली जी 10 पेजेस रोज मोठ्याने वाचा, रोज मोठ्या पेपर, इंग्लिश पेपर रोज मोठ्याने वाचा. एक नियम ठेवा, बाबा मी अर्धा तास रोज मोठ्याने वाचणार आहे. पण तुम्हाला एक दुसरं सांगतो, तुम्ही समजा मुंबई शहरामध्ये आला, तुम्हाला नोकरी मिळेल, तर काही ठिकाणी आपल्याला एखाद्या कंपनीचे प्रोडक्ट असतात, ते जाऊन दुसऱ्या कंपनीमध्ये किंवा लोकांसमोर त्याची माहिती द्यावी लागते, तर ती सुद्धा तुम्हाला इंग्लिशमधून देता आली पाहिजे. कारण ते लोकांचं तसं सांगणंच असतं का तुम्ही इंग्लिशमधून बोला, तर आणि तुम्ही इंग्लिशमधून जेव्हा ती माहिती पण द्याल तेव्हा तुम्हाला तो पगार पण चांगले देतात. तुम्ही जर कुठे जर नोकरीला गेलात आणि तुम्ही इंग्लिशमध्ये त्याला इंटरव्ह्यू दिलात तर ते तुम्हाला जास्त पगार देऊ शकतात. आणि तुम्ही तिथे गेला आणि मराठीमधून किंवा हिंदीमधून बोलत असाल तर ते समजणार काय, हा याला काय इंग्लिश येत नाही, म्हणजे याचं एज्युकेशन एवढं चांगलं नाही आहे. कारण मराठी हिंदीला आता महत्व तेवढं राहिलं हे ना, आपल्यापुरतीच ती भाषा राहिली आहे. म्हणजे मराठी मराठी लोकांचं बरोबर बोलायचं तेव्हा मराठीला महत्व आलेलं आहे. नाही तर इंग्लिश व्यवहारात किंवा पैसा कमवायचा असेल तर इंग्लिश मस्ट झालेलं आहे, म्हणजे खूपच आवश्यकच झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही ती भाषा शिकलीच पाहिजे आताच्या काळामध्ये, नाहीतर तुम्ही बोलताना गरिबीत दिवस काढावे लागतील. मुख्यतः मी गावाकडून जी मुलं येतात त्यांच्यासाठी सांगतो. इथे मुंबईमध्ये किंवा पुणे, नाशिक या मोठ्या शहरातून जरी मराठी मीडियममधून शिकले असाल तरी तुमची परिस्थिती कठीण आहे. का तुम्ही आयुष्यामध्ये जर तुम्हाला वाटत असेल सगळं मला मिळावं, मी एखादा फ्लॅट घ्यावा, सगळे लक्झरी लाईफ जगावं, तर तिथे तुम्हाला पैसा पाहिजे असतो. आणि पैसा कसा येणार? जे आपल्यासारखे मिडल क्लास आहे त्यांना तर नोकरीद्वारेच पैसा येत असतो. धंदा तू करायचा म्हणजे तो किती कठीण आहे तो प्रत्येकाला माहीत आहे. जी एखादी जागा जरी भाड्याने घ्यायला गेलं तरी तुम्हाला तिथे पैसा द्यावा लागतो. तर पैशाशिवाय धंदा सुरू करणं कठीणच आहे. एखादा जो असेल जो बिना पैशाचा का एखादा धंदा करत असेल, नाहीतर तो पैशाशिवाय पर्याय नाही. मग आपण नोकरी, मग मी बोलतो तुम्ही नोकरी जर करायचं तुम्हाला माहीतच आहे आपल्याला पुढे जाऊन नोकरीच करायची, तर मी बोलतो का तुम्ही इंग्लिशमध्येच मास्टर आहात. मी सांगतो त्या काही गोष्टी केल्या तर तुम्ही इंग्लिश बोलू शकता. कारण मी मराठीमध्ये मीडियममध्ये शिकलोय. मी आता जर बोलू शकत असेल तर तुम्ही बोलू शकता जर प्रयत्न केले तर. आणि जर प्रयत्न रोज केले तुम्ही तर ते आपोआप सोपं सोपं होत जातं. जसं मी सांगतोय तुम्हाला ते पुन्हा पुन्हा मी मुद्दामून रिपीट करतोय, रोज मोठ्याने इंग्लिश पेपर वाचायचा आहे किंवा इंग्लिश पुस्तकातील 10 पानं 15 पानं रोज वाचायचे आहेत, मोठ्याने वाचायचे आहेत. आता तुम्हाला माहित आहे काही झूम मीटिंग्स असतात, जे क्लासेस घेतात काही लोक बोलण्यासाठी, इंग्लिश बोलण्यासाठी, ते झूम ॲपवरून घेतात. तिथे असे 10-12 लोक असतात, त्या ॲप ऑनलाईन असतं सगळं, आणि ते प्रत्येकाला एकेका सांगतात तू आता हे बोल, तू ते बोल, तू ते बोल, एक एक विषय देतात आणि तो आपण बोलायचा. तर एकमेकाशी बोलण्यासाठी सुद्धा ते एक ब्रेकआउट रूम तयार करतात, म्हणजे एक रूम अशा तयार करतात ऑनलाईनच सगळं. तिथे दोघंच जण असणार फक्त, आणि त्या दोघांनी एकमेकाशी इंग्लिशमध्ये बोलायचं असतं. मग तुम्ही तिथे काही बोला, ते सांगत नाही तुम्ही काय बोलायचं ते, तुम्ही दोघांनी मिळून ठरवायचं आपण हा किंवा एखादा टॉपिक देतात ते लोक. जसं मी गेल्या वेळी बोललो होतो, तर गरिबी आहे, तर गरिबी ही आपल्या देशात खूप आहे, ते का आहे त्याबद्दल बोला. मग तुम्ही त्या विषयी बोलायचं असतं. मग पहिला पहिला तुम्हाला नाही जमणार बोलायला, तुम्ही अडखळाल, तुम्हाला बोलायची भीती वाटेल. पण तिथे त्या रूममध्ये फक्त तुम्ही दोघंच माणसं असणार आहात, त्यामुळे तुमची बोलण्याची हिंमत होणार, कारण दोघं पण शिकाऊ असणार आहात. जेव्हा दोघंही शिकाऊ असतात तेव्हा सहजपणे आपल्याला इच्छा होते बोलण्याची.
जर एखादा चांगला एज्युकेटेड असेल आणि आपण एकदम कमजोर असू इंग्लिश बोलण्यामध्ये, तर आपल्याला भीती वाटेल. पण दोघंही जेव्हा शिकाऊ असतात, दोघंही स्टुडंट असतात, त्यावेळी भीती वाटत नाही. तर अशा प्रकारचे पण काही ॲप आहे, जे क्लासेस आहेत, जे ऑनलाईन क्लासेस आहेत, पण ती फी पण तशीच घेतात. ती द्यायला 15-20 हजार अशी ती फी घेतात, 2-3 महिन्याची काहीतरी. तर ते जर जमलं पाहिजे. पण तो कसं असतं, समजा तुम्हाला तो एक पर्याय आहे तुमच्याकडे, पण त्याच्या आधी तुम्हाला तिथे जाऊन एकदम बोलायला जमणार नाही. तर त्यासाठी तुम्ही आधी प्रॅक्टिस करा बोलण्याची. की असं रोज 10 पानं इंग्लिश पुस्तकातली रोज मोठमोठ्याने म्हणा, डिक्शनरीमधली 4-5 पानं रोज मोठ्याने म्हणा, म्हणजे ती शब्द तुम्हाला समजतील, त्यांचे अर्थ समजतील. रोज वाचून वाचून तुम्हाला हळूहळू ते सहज समजायला लागतं. पहिले काही महिने तुमचे खूप कठीण जाणार आहेत, पण ते बोलता बोलताच येणार आहे. बोलल्याशिवाय ही भाषा येणारच नाही. जशी आपण आपली मराठी भाषा सहज का बोलतोय? तेव्हा आपण लहान होतो त्यावेळी आपले आई वडील, भाऊ बहीण आपल्याशी बोलायचे, मग आपण त्याला उत्तर देतो. तशीच इंग्लिश भाषा आहे. तुम्ही ऐका, बोला. आपण पहिले समोर त्याचं ऐकतो, मग आपण त्याला उत्तर देतो मराठीतून, बरं. तसंच इंग्लिशचं आहे. समोरचा जेव्हा बोलणार तेव्हा तुम्ही त्याला उत्तर द्यायचं आहे. किंवा तुम्ही एक प्रॅक्टिस करायची आहे, समोर असं रेकॉर्ड करायचं आहे व्हिडिओ, इंग्लिशमध्ये बोलायचं आहे आणि रोज असं बोलायचं आहे, तो रेकॉर्डिंग करायचा आहे आणि तो ऐकायचा आहे मी कसं बोलतोय. असं ऐकता ऐकता हळूहळू तुम्हाला तुमच्या चुका ऑटोमॅटिकली समजणार आहेत. आणि हे पुन्हा पुन्हा तुम्ही ऐका की मला. आणि एक मग दुसरं मी एक तुम्हाला सांगितलं ट्रिक काय, रोज असं 10 मिनिटं करा सकाळी उठल्यावर किंवा कधी वेळ मिळेल तेव्हा, काय मग इंग्लिश सहजपणे फटाफट बोलतोय. हे अफर्मेशन, ही याला अफर्मेशन टेक्निक बोलतात. ही स्वयंसूचना आहे की ती पुन्हा पुन्हा रिपीट करा तुमच्या मनामध्ये. रोज 10 मिनिटं म्हणा, सकाळी, रात्री झोपताना, सकाळी उठल्यावर अंथरुणात किंवा आंघोळ झाल्यावर 10 मिनिटं असं रोज म्हणा. मग ती तुम्हाला तो विषय सोपा वाटायला लागेल, इंग्लिश भाषा सोपी वाटायला लागेल. तो रोज जेव्हा तुम्ही ते रिपीट रिपीट करणं खूप महत्वाचं आहे. म्हणून मी सांगतो, मी पुन्हा पुन्हा का सांगतोय, मी जे 2-3 व्हिडिओ बनवले त्याच्यात मी पुन्हा पुन्हा सांगितलंय. तुम्ही जेव्हा पुन्हा पुन्हा ऐकाल तेव्हा तुम्हाला ते आतून इच्छा होईल ते करण्याची. नाही तर एकदा ऐकला तुम्ही विसरून जाणार. कुठलीही गोष्ट तुम्ही एकदा ऐकून ती होणार नाही, तुम्ही विसरून जाणार. बोलल्याशिवाय इंग्लिश भाषा येऊ शकत नाही, कुठलीही भाषा. आणि आता काय झालंय, आता जर तुम्हाला मोठ्या कंपनीत जॉब पाहिजे असेल तर तिथे जे इंटरव्ह्यूवर असतात, जे इंटरव्ह्यू घेणार ते पण इंग्लिशमधून प्रश्न विचारणार तुम्हाला. इंग्लिशमधून उत्तर दिलं तर तुम्हाला पगार जास्त मिळण्याची शक्यता असते. मराठीमधून, हिंदीमधून तुम्ही बोलणार तर ते लोक तुम्हाला कमी पगार देणार आहेत. कारण हल्ली जी कामं कम्प्युटरवर समजा काम असेल तर तिथे इंग्लिश येणं आवश्यक आहे ना.
जरी ते जास्त तुम्हाला बोलण्याचं काम नसेल, पण तिथे वाचण्याचं तर इंग्लिश असतं. परत ते काही प्रश्न विचारणार, कुठे पार्टीला भेटायला जायचं तिथे बोलावं लागत असेल, तर भाषा येत असेल तर तुमचं इम्प्रेशन चांगलं पडतं, तुमचं कॉन्फिडन्स लेवल वाढतो त्याच्यामध्ये. मग तुम्ही असे घाबरत घाबरत राहणार नाही कुठेही गेले तरी. काय झालं माहिती, मी बघितलं आपली मराठी मुलं खूप घाबरून का राहतात इंग्लिश या एका विषयामुळे ते घाबरून राहतात. त्यांना वाटतं मी कसा बोलू, मला जमत नाही. मग ते काय करतात, पुढे जाण्याचा प्रयत्नच करत नाहीत. ते घाबरून तिथे मागे मागेच राहतात. ते म्हणतात नाही मला हेच काम बरं आहे, कारण का त्यांना येत नसतं. तर मी म्हणतो हा ते पुन्हा मोठमोठ्याने वाचा, व्हिडिओ रेकॉर्ड करा, बोलण्याचा प्रयत्न करा. रोज जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा हळूहळू तुम्हाला ते जमत जाईल. व्हिडिओ रेकॉर्ड का करायला सांगतो, कारण ते तुम्हाला कोण सांगणार नाही तुमची ही भाषा चुकली आहे का बरोबर आहे. तिथे अशा ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ रेकॉर्ड करा, पण बोलायचा प्रयत्न करा. पहिले दिवस येणार नाही, दुसऱ्या दिवशी थोडंसं येईल, तिसऱ्या दिवशी अजून थोडं येईल, चौथ्या दिवशी जरा जरा वाढत जाईल आणि जमत जाईल. आणि ती जिभेतून ते शब्द, जिभेला वळण मिळावं म्हणून रोज मोठ्याने वाचा. डिक्शनरीचे 4-5 पानं रोज वाचा. इंग्लिश पेपर जर असेल तर रोज वाचा. समजलं नाही तरी चालेल, पण वाचत राहा, वाचत राहा, मोठमोठ्याने वाचत राहा. कुठली गोष्ट हळूहळू होते, पटकन होत नाही. एखादं रोपटं झाड जेव्हा आपण लावतो त्याला पाणी घालावं लागतं, तेव्हा ते हळूहळू हळूहळू वर्षाने थोडंसं 4-5 फुटाचं होतं, 3-4 फुटाचं होत असेल मला वाटतं. तसंच आपलं आहे. कुठली भाषा, कुठलीही गोष्ट तुम्हाला शिकायची असेल तर ते काही दिवस हे द्यावेच लागतात. आपल्या शाळेमध्ये सुद्धा जर चौथीतून पाचवीत जायचं असेल तरी आपल्याला 1 वर्ष द्यावं लागतं, नववीतून दहावी जायचं तरी 1 वर्ष द्यावं लागतं, आणि अकरावीतून बारावीला जायचं तरी 1 वर्ष द्यावंच लागतं. म्हणजे वर्ष हे धरूनच चाललं तुम्हाला शिकण्यासाठी, आणि ती रोज करता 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 तुमची हळूहळू प्रगती होणार आहे. तर मी मुद्दामून व्हिडिओ बनवून ते रिपीट करतोय सारखा सारखा, काय मोठ्याने वाचा, एक एक आयडियाज तुम्हाला सांगतोय का ते जेव्हा तुम्ही ऐकाल पुन्हा पुन्हा या व्हिडिओतून तेव्हा तुमच्या ते अंतर्मनात जाणार आहे आणि मग तुम्हाला ती इच्छा होणार आहे बोलण्याची. म्हणून मी सांगतो तुम्ही पुन्हा पुन्हा मी सांगतो ते करा, पुन्हा पुन्हा ऐका मी जे सांगतो ते रोज. आता शेवटचं सांगतोय मी, आता थांबणार आहे इथे. रोज इंग्लिश पुस्तकातील 10 पानं 15 पानं मोठ्याने रोज वाचायची आहेत. इंग्लिश पेपर असेल, मिळत असेल तुमच्या गावात किंवा कुठे शहरात, तर तो 2-3 पानं मोठ्याने वाचायची आहे. 10 मिनिटाचा 15 मिनिटाचा असा व्हिडिओ मी जसा रेकॉर्ड करतोय तसा इंग्लिशमधून तुम्हाला करायचा आहे. पहिले 2 मिनिटाचा करा, मग 3 मिनिटाचा करा, मग 5 10 असे वाढवत जा हळूहळू, पण मोठ्याने बोला, मोठ्याने बोला. जेव्हा मोठ्याने बोलाल तेव्हाच तुम्हाला बोलता येणार आहे. आणि बोलता येत नसेल तर तुम्ही कुठेही जा, तुमचं इम्प्रेशन डाऊन होणार, तुम्हाला पगार चांगला मिळणार नाही, तुम्हाला मोठ्या हुद्द्याच्या ठिकाणी नोकरी मिळणार नाही, तुम्ही हायर एज्युकेशन घेऊ शकणार नाही, वरच्या जास्त एज्युकेशन घेऊ, कारण तिकडे इंग्लिशच असणार आहे. मी सांगतो, तुमच्या मुलांसाठी तरी हे करा. माझ्या वयाची जर तुम्ही असाल, ऐकत असाल हा व्हिडिओ, तर तुमच्या मुलांसाठी ही गोष्ट करा. त्यांना हा व्हिडिओ दाखवा आणि त्यांना सांगा, अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करा. मुख्यतः मी जे मराठी मीडियममध्ये शिकतात मुलं, त्यांच्यासाठी मी सांगतोय हे की तुम्ही या भाषेमुळे तुमचं नुकसान नाही व्हायला पाहिजे. तुम्ही गरिबीत आयुष्य नाही काढायला पाहिजे फक्त भाषेमुळे. तर काय झालं, फक्त भाषेमुळे आणि आपण नोकरीवर अवलंबून राहिल्यामुळे आपण मागे आहोत. आताच्या काळात जी तुम्ही बघाल, इतर जातीची लोक पुढे येऊन आपल्या राज्यात येऊन, म्हणजे मुंबईमध्ये मी बघतोय आज 60% 70% तेच लोक आहेत आणि ते पुढे गेलेत, सगळे श्रीमंत झालेले आहेत, मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेऊन राहत आहेत आणि आपण खूपच मागे आहोत. म्हणजे ते धंद्याच्या दृष्टीने पुढे गेले, तर आपण नोकरीच्या दृष्टीने तरी पुढे जाऊया. इंग्लिशमुळे कशाला आपण आपलं नुकसान करून घेऊया? का आपला नोकरी चांगल्या मिळत नाही फक्त एक कारण की इंग्लिश बोलता येत नाही म्हणून? म्हणून मी बोलतो, हे पुन्हा पुन्हा ऐका. मी तुम्हाला जेव्हा तुम्ही पुन्हा पुन्हा ऐकाल हा माझा व्हिडिओ, मी जे पाठवत राहीन 2-4 दिवसांनी, तेव्हा तुम्हाला ती करण्याची इच्छा होणार आहे. तुम्ही म्हणत असाल मी तेच तेच पुन्हा पुन्हा का सांगतोय, आणि पुन्हा पुन्हा ऐकल्याशिवाय तुम्हाला करण्याची इच्छा होणार नाही. तर मित्रांनो, मी आता इथे थांबतोय आणि तुम्ही मी जे बोललो ते शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि लाईक केलं त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.